हमेशा एक दूसरे के सिलसिले में इज्जत और एहतराम का मामला करते हैं और महाराष्ट्र के डेवलपमेंट के लिए वो सोचते हैं कि ये इन्हीं चीज़ों को सामने रखकर हमने ये बात रखी है। और यही बात प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कही थी कि तुम में का सबसे बेहतरीन आदमी वो है जिसकी ज़ात दूसरे इंसानों के लिए बेहतर हो। और आपने ये बात भी कही थी कि जो लोग अपने बड़ों का एहतराम न करें और छोटों से इज्जत और प्यार का मामला न करें, वो मेरी उम्मत में से नहीं, वो मेरे लोगों में से नहीं है। फिर आपने ये भी बात कही थी कि कोई इंसान अगर एक एक इंसान को नाहक तकलीफ पहुंचाए या उसको उसका उसका मर्डर कर दें तो वो सारे इंसानों का कातिल हैं, और जो एक इंसान को नाहक कत्ल होने से बचाए तो ईश्वर की निगाह में वो सारे इंसानों को ज़िंदगी देने वाले के बराबर है। ये कुछ बातें हैं। फिर अब हमारे जो यहाँ पर मौजूद डिग्निटरीज़ हैं और रिप्रेजेंटेटिव्स हैं अलग अलग धर्मों के, वो इंशाअल्लाह आपके सामने और बेहतर तरीके से अपनी।
महाराष्ट्रामध्ये जे सध्या सध्याला तणावग्रस्त वातावरण निर्माण करणं, दंगे भडकवणं आणि कुठल्याही महापुरुषांच्या नावाने कुठल्याही पद्धतीच्या दंगली घडवून आणण्याचं जे षडयंत्र चालू आहे त्याच्या संदर्भात ही प्रेस कॉन्फरन्स झाली. आम्ही या महाराष्ट्रात सलोखा सद्भावना जपणारे लोक आहोत अशा सगळ्यांच्या वतीनं ही मांडणी झाली आणि महाराष्ट्राचा कोणताही सलोखा सद्भावना बिघडू देणार नाहीत, त्यासाठी सातत्याने कार्यरत राहू, महाराष्ट्रभर कार्यक्रम करत राहू, हा संदेशही या ठिकाणी देण्यात आला. आणि इथून पुढे कुठल्याही जिल्हा तालुक्यावर अशा प्रकारचं वातावरण खराब करायचा प्रयत्न झाला तर तिथे पहिल्यांदा सदभावना मंच उतरेल आणि बहुजन समाजाला आम्ही आवाहन करतो आहोत की आपण पुढाकार घ्यावा. आपण पुढाकार घेतला तर आपण महाराष्ट्राचा सलोखा कायम ठेवू शकतो, महाराष्ट्राची सद्भावना कायम ठेवू शकतो. म्हणून इथल्या विवेकवाद्यांना, वैचारिक लोकांना, प्राध्यापक, प्राचार्य, शिक्षक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, सुज्ञ नागरिकांना मी आवाहन करतो की हे वातावरण आपल्याला बिघडू द्यायचं नाही. धन्यवाद.
या आर एस एसनी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्माण केलं, ताबडतोब यांनी विरोध केला होता आणि बाबासाहेबांची जिवंत प्रेत यात्रा काढली होती की संविधान आम्हाला मान्य नाही म्हणून. अशा पद्धतीची आर एस एस संघटना जी धर्माच्या नावावर माणसा माणसामध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे, त्या संघटनेच्या माध्यमातून जी काही प्रक्रिया चालू देशामध्ये आहे, तर एक डर का माहोल पैदा करने वाली ये बात है. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की अल्पसंख्याक ही अशी शक्ती आहे, एवढी स्फोटक शक्ती आहे की त्या स्फोटक शक्तीला जर डिवचलं तर संपूर्ण राज्याची बांधणीच उखडून काढल्याशिवाय राहणार नाही.
हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आत्मविश्वास या ठिकाणी आपल्याला जोपासावा लागेल. परंतु तरी सुद्धा आम्ही मानवता धर्माच्या दिशेने, त्याचप्रमाणे निसर्गवादाच्या नियमाच्या दिशेने हा आमचा देश आम्ही अल्पसंख्याकाच्या माध्यमातून का पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून या संविधान शक्तीच्या माध्यमातून आणि संपूर्ण प्रकारे या मानवतावादाच्या माध्यमातून आम्हाला जो आम्हाला जी सद्भावना या संपूर्ण देशामध्ये पेरायची आहे ती या सद्भावना मंचच्या माध्यमातून या ठिकाणी अधोरेखित होताना दिसत आहे. विचार करा, ज्यांना तुम्ही हिंदू राष्ट्र विरोधी शक्ती म्हणता त्याच शक्तीला मानवतावाद प्रदान केलेला आहे आणि त्याच मानवतावादाच्या माध्यमातून ही संपूर्ण प्रक्रिया या ठिकाणी काम करत आहे. आणि यांनी आजपर्यंत मी पाहिलेलं आहे, आजपर्यंत मी तीन ते चार मिटिंगला उपस्थित होतो. सर्वात महत्वाचं, ज्या पद्धतीनं मोहम्मद पैगंबर म्हणतात की भूखे को खाना और प्यासो को प्यासे को पाणी, हा जो सर्वात मूलभूत या ठिकाणी तत्वज्ञान त्यात सांगितलेलं आहे ते याच धर्तीवर या सद्भावना मंचच्या माध्यमातून नेहमी अधोरेखित होत असतो. आणि त्याही पुढे जाऊन त्यांनी सद्भावना मंचच्या माध्यमातून सर्वात महत्वाची गोष्ट ही सांगितलेली आहे की मानव the humanity religion is the best religion than any other religion and their philosophy is only for our totally human rights. धन्यवाद.
अगदी अलीकडं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेमध्ये पैगंबरांचा गुणगौरव आहे, त्यांच्यावर लिखाण केलेलं आहे राष्ट्रसंतांनी. हे असे अनेक दाखले देता येतील. ते केवळ याकरता की आपला वारसा सद्भावनेचा आहे, बंधुत्वाचा आहे, तो ऐक्याचा आहे, एकात्मतेचा आहे. आणि हे पण वास्तव नाकारून चालणार नाही की काही मुठभर लोक जरी या सद्भावनेला तडा जाईल असं काम करत असले द्वेष पसरवण्याचं, तरी मेजॉरिटी जी आपली जनता आहे तिला मात्र हे मान्य नाही. सर्वसामान्यांमध्ये त्यांना सद्भावनाच हवी आहे, त्यांना शांती आणि प्रेम बंधुताच हवी आहे, ही गोष्ट विसरून चालणार नाही. आणि शेवटी मी आपणा सर्वांना हे सांगू इच्छितो की ही निव्वळ सद्भावना मंचची जबाबदारी नाही, तर प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे की या आपल्या देशामध्ये सर्व धर्मीय लोकांमध्ये ऐक्य अबाधित राहील, सद्भावना कायम राहील, त्याकरता आपण प्रयत्न करावे.
नितीन महाराजांनी सांगितल्याप्रमाणे निश्चितच हजारो संतांनी, हजारो सुफींनी, बेहिशोब शहीदांनी, ज्यांनी आपलं तन मन धन या देशाला स्वतंत्र करण्याकरता कुर्बान केलं, बलिदान दिलं, या शहीदांचा त्याग बलिदान, या संतांचा त्याग, या सुफींचे सारे प्रयत्न, माझी तर एक डॉक्टर म्हणून एकशे एक टक्के खात्री आहे की ते वाया जाणार नाही. या देशाच्या ऐक्याला कोणीही तडा जाऊ देऊ शक लाव लावू शकणार नाही. तेवढं याच्याकरता रक्त सांडलेलं आहे. पण याचा अर्थ आपण सर्व शांत राहणं असा नाही आहे. आपण सर्वांनी प्रयत्न मात्र करणं गरजेचं आहे.
काही सभा रॅली होणार आहे का आणि कोणत्या ठिकाणी होणार आहे?
अभी हमारी इसमें जो है पूरे महाराष्ट्र में इसको लेकर प्रेस कॉन्फ्रेंसेस हैं। अभी हम ये माहौल में ये मैसेज दे रहे हैं कि इस तरह का जो माहौल है इसके ख़िलाफ़ ऐसे लोग खड़े हैं जो देश की एकता में यकीन रखते हैं, जो समाज की समाज को संगठित करना चाहते हैं। तो अभी ये मैसेज हम दे रहे हैं। इसके बाद में सोशल मीडिया पर बहुत सारे ट्रेंड्स चलेंगे और चल रहे हैं, जिसके ज़रिए से सोशल मीडिया पर जो निगेटिव मैसेजेस हैं उसके रिस्पांस में पॉजिटिव मैसेज, जिसमें किसी के ख़िलाफ़ कुछ बोलना नहीं है, सिर्फ ये है कि समाज के अंदर वो तालीमात जिससे हम एक दूसरे को करीब कर सकते हैं, वो तालीमात को हम पूरे देश में पेश करेंगे और वो पेश करना शुरू है।
सबसे ज्यादा सद्भावना बनाए राज्य में
और इस वक्त हमने राज्य में पूरे महाराष्ट्र में ये पूरे माहौल को बेहतर बनाने के लिए सौ से ज़्यादा सद्भावना मंच बनाए हैं। यानी यहाँ के शहर, जितने बड़े शहर हैं उन तमाम शहरों में अभी आपने देखा कि हमारे बहुत अहम लोग यहाँ मौजूद हैं। तो इस तरह से ये सद्भावना मंच से जुड़े हुए लोग पूरी रियासत में, बॉम्बे में से लेकर तो नागपुर तक, यानी भंडारा तक, हर जगह हमने ये मंच बनाए हैं जिसमें ये सब लोग शामिल हो रहे हैं। और एक हमने स्टेट लेवल पर इसके लिए धार्मिक जन मोर्चा बनाया है। धार्मिक जन मोर्चा में तकरीबन सौ से ज़्यादा लोग हैं, धर्म गुरु हैं, लेकिन ये बहुत टॉप के धर्म गुरु हैं।
धर्मगुरु.
वो तमाम धर्म गुरु जो समाज की यानी समाज को जोड़ना चाहते हैं, वो बॉम्बे में हमने पत्रकार भवन में उनको जमा किया, उसके बाद पुणे में जमा किया। और अब हमारी कोशिश ये है कि जितने मंदिर है, गिरजाघर है, जितने धार्मिक स्थान के बड़े लोग हैं, वो सब एक दूसरे के करीब आएँ और समाज के अंदर ये जो नफ़रत परोसी जा रही है इसको बंद बांधे, इस पर इसको रोक लगाए।